गणपती बाप्पा मोरया. दरवर्षी आपण उकडीचे, खव्याचे, ड्रायफ्रूट्सचे मोदक खातो, पण यावेळी थोडं हटके काहीतरी करूयात, म्हणजे बाप्पालाही आणि लहानांनाही आवडेल असा मजेशीर ओरियो मोदक. बनवायला खूप सोपं आहे. अगदी गॅस न पेटवता आपण ही recipe बनवू शकतो. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. चवीलाही खूप छान लागते आणि दिसायलाही तितकी सुंदर दिसते. चला तर मग आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला सुरुवात करूयात. इथे मी ओरिओ बिस्किट घेतलेलं आहे, पाहू शकता या पद्धतीचं ओरिओ बिस्किट मिळतं. तर हे मी 2 पॅकेट वापरणार आहे आणि यामध्ये ना साधारण 11 ते 12 मोदक तयार होतात छोट्या साच्याने. तर आपण आता हे एक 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 काढून घेऊयात. तर सगळे बिस्किट ना मी काढून घेतलेत आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे बिस्किटमध्ये जी क्रीम असते ना ती आपल्याला साईडला करायची आहे. म्हणजे आपल्याला आतमध्ये सारण भरायचं आहे ना, तर ते याचंच भरायचं आहे. आणि यामध्ये अजून काहीतरी वस्तू म्हणजे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे मी, तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर अगोदर आपण सगळ्याची क्रीम काढून घेऊयात आणि ते मला शिवसुद्धा मदत करते आणि अगदी झटपट तयार होते, म्हणजे लहान मुलांनाही खूप आवडेल आणि बाप्पालाही, त्यामुळे नक्की ट्राय करा. अगदी सोप्या सोपी आणि दिसायलाही तितकी सुंदर. आपण सगळी क्रीम काढून घेऊयात. आणि ना मी तुमच्याशी ना उकडीचे मोदकसुद्धा शेअर केलेले आहेत बरं का, आणि काजूचेसुद्धा. तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की पहा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे, तर नक्की जाऊन पहा. आणि ते शिवसुद्धा मला मदत करतोय क्रीम काढण्यासाठी. तर या पद्धतीने आपली सगळी क्रीम जी आहे ती काढून झालेली आहे आणि हे बिस्किट जे आहे त्याच्या आपल्याला मिक्सरमध्ये ना बारीक पूड करून घ्यायचं आहे आणि हे सगळे असे तुकडे करून घालायचे, म्हणजे छान असं बारीक पूड होईल त्याची. तर सगळे घालून घेत, मी थोडं थोडं करून घालणार आहे, कारण की थोडंसं जास्त आहे ना, एका वेळी बसणार नाही, तर बारीक करून घेऊयात. इथे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता खूप मस्त असं झालं आहे. तर इथे ना मी काढून घेतले पूर्णपणे ताटामध्ये. आता काय करायचं आपल्याला, यामध्ये ना थोडं थोडं दूध घालून आपण पिठाचा गोळा तयार करायचा आहे. म्हणजे पिठाचा गोळा जसं तयार करतो ना अगदी त्या पद्धतीने घट्ट असं तयार करायचं. त्यामुळे एकदम दूध नाही घालायचं, थोडं थोडं घालून घ्यायचं आणि मग तयार करायचं. तर तुम्ही यामध्ये हवं असेल तर तुम्हाला मिल्क पावडर घालू शकता आणि थोडंसं तूप, पण अजिबात तुपाची गरज भासत नाही, कारण ना खूप असं तुपट होतं. मी तुम्हाला दाखवते पुढे. मोदक बनवताना सुद्धा मी अजिबात तुपाचा वापर केला नाही साच्याला वगैरे लावण्यासाठी, एकदम असं तुपट होतं ते, अजिबात चिकटत नाही हाताला. आणि पाहू शकता किती मस्त असं गोळा तयार झाला आहे, अगदी मस्त चमकतोय. तर आता इथे आपल्याला आतमधलं जे सारण आहे ना ते तयार करायचं आहे. तर इथे ती क्रीम घेतलेली आहे, आपल्याला बिस्किटमध्ये जी मिळालेली आहे क्रीम ती घेतलेली आहे. त्यानंतर खोबऱ्याचा चुरा घेतलेला आहे, पांढरा शुभ्र असा मस्त.
आणि थोडीशी ना 2 चमचे मी पिठी साखर घातलेली आहे. तर तुम्ही इथे ना पिठी साखर नाही घातली तरी चालेल, पण थोडंसं ना अजून छान गोडवा त्यामध्ये उतरतो, कारण क्रीम एवढी काही गोड नसते, त्यामुळे थोडीशी पिठी साखर नक्की घाला. आणि आता हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ते पण छान मिक्स करून घेतलं. आता इथे मी साचा घेतला आणि अजिबात त्याला तूप वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. आणि जो गोळा तयार केला आहे आपण बिस्किटाचा, तर त्याचा ना थोडासा गोळा घेतला आणि या साच्यामध्ये घातला आणि असं बोटाच्या सहाय्याने ना असं प्रेस करून घ्यायचं, पूर्ण बाजूने असं साईडने हे करून घ्यायचं आणि मध्ये ना आपल्याला सारण तयार भरायचं आहे त्यामध्ये. पण पहिल्यांदा ना व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे छान असे सुबक मोदक आपले तयार होतील. तर हे पाहू शकता या बोटाने ना असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं हे सारण, या पद्धतीने आपण घालून घेऊयात. तर पूर्ण वरतीपर्यंत नाही घालायचं सारण, कारण की काय होतं खालून ना मग मोदक फुटतो आपला, त्यामुळे थोडंसं रिकामं ठेवायचं आणि वरतून परत आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं बिस्किटचं आणि छान असं दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे मस्त असं चमकतात एकदम मोदक. तुम्हाला मी दाखवते कसा मस्त चमकतोय मोदक, खूप मस्त तयार होतात. अगदी आपण हलवाईमधून आणतो ना मोदक, अगदी तसेच तयार होतात. आणि वाव मस्त, हे पाहू शकता किती मस्त असं चमकते. आणि मी अजिबात तुपाचा वापर नाही केला आहे, त्यामुळे ना तुम्ही सुद्धा नका करू, अजिबात गरज भासत नाही. आणि किती मस्त चमकते पाहू शकता, असं वाटतंय ना हे चॉकलेटचे मोदक बनवलेत असं वाटतंय म्हणजे. आणि या पद्धतीने ना आपण आता सगळे मोदक तयार करून घेऊयात. तर इथे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत आणि अगदी कमी वेळामध्ये तयार झाले. दिसायला इतके सुंदर दिसत ना, अगदी असं वाटतंय चॉकलेटचा मोदक आहे. आणि आतमध्ये मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे आपलं सारण कशा पद्धतीने त्यामध्ये भरलं गेलं आहे. तर असं सुरीने ना कापून दाखवते मस्तपैकी. तर काही मोदकमध्ये ना पूर्ण असं टोकापर्यंत सारण नाही गेले, त्यामुळे हे पाहू शकता या मोदकला नाही गेले. तर पूर्ण टोकापर्यंत घालण्यासाठी तुम्ही खाली ना असं व्यवस्थित असा आकार देताना ना दाबून घ्यायचं, म्हणजे असं खालीपर्यंत सारण जातं. तर काही हरकत नाही, इतकं गेलं तरी पुरेसं होतं, खूप मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा यावर्षीच्या गणेशोत्सवाला नक्की ही recipe ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.